आता मी तयार आहे स्वराच्या शाळेत जाण्यासाठी. पहा कशी वाटते माझी साडी, नक्कीच कमेंट करून सांगा. स्वराला शाळेत सोडल्याच्या नंतर मी जाणार आहे माझ्या फ्रेंडला भेटायला. तुम्ही सुद्धा चला माझ्या फ्रेंडला भेटायला. पहा इकडे स्वरा पण तयार आहे. तर हाय कर.
हाय.
आणि इकडे स्वराज.
हाय.
तर तुम्ही सुद्धा चला माझ्या फ्रेंडला भेटायला नक्कीच. बाय. चला आम्ही चाललो मैत्रिणीच्या घरी, तुम्ही सुद्धा चला. चल पटापटा, चल माधू पटापटा. इकडे इकडे माझ्या मैत्रिणीचं घर दाखवायचं ना तुला. हे पहा, त्याच्यानंतर इकडं तर फ्रेंड आता आलोय बघा निम्म्या रस्त्याला. पहा. तर आता पोहोचलोय फायनली माझ्या फ्रेंडच्या घरी. हे आहे तिचं घर.
गणपतीचा गोंडा.
तर फ्रेंड आम्ही फायनली पोहोचलो मैत्रिणीच्या घरी माझ्या. फ्रेंड स्वराजला बघा फ्रेंडने काय दिले माझ्या, काय खातोय तो, मोसंबी. हे पहा. आणि त्याला प्लस फ्रेंडने माझ्या ॲपल, त्याच्यानंतर 2 कुरकुरे घेऊन दिले. त्याची तर खूपच मज्जा झाली. आता माझी फ्रेंड तुम्हाला दाखवते मी, थांबा. ते ना
सकाळी दिला तो डिलिव्हरी झाल्या सकाळी.
फ्रेंड आम्ही तर काल सकाळी सकाळी फ्रेंडच्या घरी गेलो होतो माझ्या. तर माझी फ्रेंड मुस्लिम समाजाची असल्यामुळं तिचे काही व्हिडिओ काढण्यात आलं नाही. त्यांच्यामध्ये अशी पद्धत आहे की कोणाला चेहरा दाखवायचा नाही, त्याच्यामुळं तिचा व्हिडिओ काही काढण्यात आला नाही. पण तिला न सांगता मी 1-2 व्हिडिओ तिचे काढलेले आहेत. तर नक्कीच सांगा माझी फ्रेंड तुम्हाला कशी वाटते ती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
फ्रेंडच्या घरी गेल्यानंतर आम्हाला त्यांनी मस्त असं जेवण केलं. आम्ही जेवण केलं, त्याच्यानंतर मस्त गावाकडच्या गप्पा काढल्या, धमाल केली. खूप मस्त वाटलं टाईम स्पेंड करायला तिच्यासोबत.